नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ घेऊन आलो आहोत त्यामध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीसला आलेले इतिहास विषयाचे प्रश्न पाहणार आहोत, ज्यामध्ये त्या प्रश्नांचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे पेपर अजून झाले नाहीयेत, त्याचबरोबर जे पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा, तसेच आपले अभिप्राय कमेंट करून कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला आहे त्या सर्वांना विनंती आहे की डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून व्हॉट्सॲप चॅनल देखील जॉईन करा. टेलिग्राम जर बॅन झालं तर त्या ठिकाणी व्हॉट्सॲप चालायला हवं. ठीक आहे, आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशन ही संघटना आहे ती लंडन या ठिकाणी अस्तित्वात होती आणि या ठिकाणी भारताचे आणि भारतासंबंधीचे प्रश्न मांडले जायचे आणि याची स्थापना आहे ती अठराशे सहासष्टला दादाभाई नौरोजी यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन, दादा दादाभाई नौरोजी. तर मित्रांनो, त्यासोबतच याचे पहिले अध्यक्ष कोण बनले असा प्रश्न येऊ शकतो. तर कोण बनले होते, तर लॉर्ड लिवेदन हे याचे पहिले अध्यक्ष बनले होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या मराठी संताची पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत? आता मित्रांनो, असा एकच संत महाराष्ट्रामधून होऊन गेला ज्यानं महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्यामध्ये भर घातली, त्यासोबतच पंजाबी साहित्यामध्ये देखील भर घातली. त्यांचं नाव काय होतं, तर संत नामदेव यांनी महाराष्ट्राचा जो भागवत धर्म होता तो पंजाबपर्यंत पसरवला आणि पंजाबमधील शिखांचं जे धर्मग्रंथ आहे गुरुग्रंथ साहिब यामध्ये देखील संत नामदेव यांच्या रचना पाहायला मिळतात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय चार, संत नामदेव. ठीक आहे, तर मित्रांनो, यांचं पूर्ण नाव कोण सांगणार मला? यांचं पूर्ण नाव कमेंट करून सांगा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामगीता कोणी लिहिली? आता मित्रांनो, यावर प्रश्न बऱ्याचदा आलेला होता. ग्रामगीता संत तुकडोजी महाराज, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय एक. तर मित्रांनो, संत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय होतं, माणिक बंडोजी इंगळे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, प्रश्न येऊ शकतो की स्वातंत्र्य चळवळीमध्ये अटक झालेले संत कोण, तर कोण, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव काय? आता मित्रांनो, भारतातील महत्त्वाचे समाजसुधारक आणि नेते यांच्या समाज यांच्या ज्या समाधी आहेत त्याला वेगवेगळी नावं देण्यात आलेली आहेत. त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीचं नाव काय आहे, चैत्यभूमी. ही कुठे आहे, मुंबईमधील दादर या ठिकाणी. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे चैत्यभूमी. ठीक आहे. त्याचबरोबर राजघाट कोणाचा आहे, महात्मा गांधी, आणि शांतिवन कोणाचा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पाच, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, अमृतानुभव, भावार्थ दीपिका आणि अभंग ह्या कोणी लिहिलेल्या आहेत? तर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, संत ज्ञानेश्वर. त्याचबरोबर मित्रांनो, यांच्याबद्दल काय माहिती पाहिजे? पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, जन्म आपेगाव पैठण आणि मृत्यू किंवा निर्वाण आळंदी पुणे. ठीक आहे. म्हणजेच प्रश्न काय येईल की संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? कुठे आहे मित्रांनो? आळंदीला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? आता मित्रांनो, भारतामध्ये परकीय सत्ता आल्या, त्यांनी राज्य केलं आणि निघून गेल्या. तर मित्रांनो, यापैकी सर्वात शेवटी जाणारी सत्ता कोणती होती? फ्रेंच होती. कितीला किती साली गेले फ्रेंच? सो एकोणीसशे चौसष्ट साली फ्रेंच गेले. ठीक आहे. त्या अगोदर एकोणीसशे चोपन्नला पुदुच्चेरी हा भारताचा भाग बनला आणि पुदुच्चेरी भारतामध्ये केंद्रशासित प्रदेश बनला. त्या अगोदर एकोणीसशे चोपन्न अगोदर भारत स्वतंत्र होऊन देखील पुदुच्चेरीवर फ्रेंचांचं वर्चस्व होतं. ठीक आहे. आणि त्यामुळेच या भागामध्ये फ्रेंच वस्ती आणि फ्रेंच स्थापत्यशैली मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर मित्रांनो, याचं उत्तर काय? पर्याय दोन, पुदुच्चेरी. याला काय म्हटलं जातं? तर भारतातील फ्रान्स किंवा भारतातील पॅरिस असं देखील म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सात, भारत चीन युद्ध कधी झाले? मित्रांनो, भारत आणि चीनमध्ये एक मोठं युद्ध झालं होतं. ते कुठे ते कुठे कुठे झालं होतं? तर अक्साई चीन म्हणजे काश्मीरचं जे उजव्या बाजूचं टोक आहे त्या ठिकाणी, त्याचबरोबर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी हे युद्ध झालं होतं. कधी झालं होतं? एकोणीसशे बासष्टला. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, एकोणीसशे बासष्टला भारत चीन युद्ध झालं. पाकिस्तानसोबत कधी कधी झालं? एकोणीसशे सत्तेचाळीसला झालं, त्यानंतर एकोणीसशे पासष्टला झालं, त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरला झालं, त्यावेळी बांगलादेश वेगळा झाला आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला कारगिल युद्ध झालं. ठीक आहे. अशी किती युद्ध झाली पाकिस्तान भारतमध्ये? चार युद्ध झाली. आणि चीनमध्ये आणि भारतामध्ये फक्त एक युद्ध झालं एकोणीसशे बासष्टचं. प्रश्न क्रमांक आठ, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक आहे ते विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलं होतं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, विनायक दामोदर सावरकर. तर मित्रांनो, सुरुवातीला यांनी याची मराठी आवृत्ती लिहिली होती, पुढे यांनी याचं भाषांतर इंग्रजीमध्ये देखील केलेलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध डॅश डॅश यांनी परिषद भरवली. आता मित्रांनो, महाराष्ट्रातील एक समाजसुधारक आहे ज्यांना म्हटलं जातं महाराष्ट्राचे उपेक्षित मानकरी. आणि यांना का म्हटलं जातं? कारण त्यांनी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या, परंतु त्यांचं नाव इतक्या मोठ्या प्रमाणात झालं नाही जितकं इतरांचं झालं. तर मित्रांनो, देवदासी प्रथा म्हणजे काय होतं, तर त्यावेळी काही स्त्रियांना, मुलींना देवाच्या नावाखाली मंदिराकडे किंवा आश्रमांकडे पाठवलं जायचं किंवा सोपवलं जायचं आणि त्यांना देवाच्या दासी म्हणून सोडलं जायचं. तर मित्रांनो, या प्रथेविरुद्ध खूप साऱ्या समाजसुधारकांनी आवाज उठवला. त्यापैकी एक होते विठ्ठल रामजी शिंदे. ठीक आहे, आणि यांनीच एकोणीसशे दहाला मुर्री प्रथेविरुद्ध जेजुरी या ठिकाणी आणि एकोणीसशे अकराला मुंबई या ठिकाणी परिषद भरवली होती. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन, वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे. यांनाच महाराष्ट्राचे उपेक्षित मानकरी असं म्हटलं जातं. यावर प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक दहा, काँग्रेसने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भाषावार प्रांतरचनेकरता जे व्ही पी समिती नेमली होती. खालीलपैकी कोण त्याचे सदस्य नव्हते? आता मित्रांनो, काँग्रेसने एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतामध्ये प्रांतांची रचना भाषेप्रमाणे करण्यासाठी जे व्ही पी समिती नेमली होती, ज्यामध्ये कोण होतं? जे म्हणजे जवाहरलाल नेहरू, व्ही म्हणजे वल्लभभाई पटेल आणि पी म्हणजे पट्टाभी सीतारामय्या, हे तिघे होते. म्हणजे या ठिकाणी कोण नव्हतं? एस एम जोशी नव्हते. पर्याय चार आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधान पद यांची चुकीची जोडी ओळखा. आता मित्रांनो, अष्टप्रधान मंडळ होतं छत्रपती शिवाजी महाराजांकडे, ज्यामध्ये आठ पदं होती, म्हणून त्याला अष्टप्रधान मंडळ म्हटलं जातं. कोणती कोणती? तर पंतप्रधान म्हणजे पेशवा, पंडितराव, अमात्य, न्यायाधीश, सचिव, सुमंत, मंत्री आणि सेनापती. तर मित्रांनो, यापैकी पहा, प्रधान म्हणजे कोण? पेशवा होते मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, हे बरोबर आहे. सरसेनापती होते हंबीरराव मोहिते, हे देखील बरोबर आहे. सचिव होते अनाजी दत्तो, हे देखील बरोबर आहे. तर निराजी रावजी कोण होते? न्यायाधीश होते, सुमंत नव्हते, म्हणून चौथी जोडी चुकलेली आहे. तर याच ठिकाणी जर विचारलं की सुमंत कोण होतं, तर सुमंत कोण होतं? रामचंद्र त्र्यंबक डबीर हे सुमंत होते आणि दत्ताजी त्र्यंबक वाकनीस हे मंत्री होते. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? मित्रांनो, प्रश्न सांगायची गरज आहे का? उत्तर सांगायची गरज आहे का? एक मे एकोणीसशे साठ, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यासंबंधी आणखी काही प्रश्न असतात. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना कधी झाली किंवा मुंबईसह महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, तर याचं उत्तर काय असतं? एक मे एकोणीसशे साठ. प्रश्न क्रमांक तेरा, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, ब्राह्मो समाज याची स्थापना आहे ती अठराशे अठ्ठावीसला राजा राम मोहन रॉय यांनी कलकत्ता येथे केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, राजा राम मोहन रॉय. ठिकाण कोणतं? कलकत्ता. ठीक आहे, वर्ष कोणतं? अठराशे अठ्ठावीस.
प्रश्न क्रमांक चौदा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? मित्रांनो, महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाचे जनक किंवा माता सावित्रीबाई फुले यांचा जन्म होता तो तीन जानेवारी अठराशे एकतीसला सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला होता. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. काय काय लक्षात ठेवलं? जिल्हा सातारा, गाव नायगाव, तारीख तीन जानेवारी, वर्ष अठराशे एकतीस. ठीक आहे, तर मित्रांनो यांचा मृत्यू कधी झाला होता? तर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला प्लेगच्या साथीमुळे यांचा पुण्यामध्ये मृत्यू झाला होता. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, चौंडी हे अहिल्यादेवींचे जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो, अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान कोणतं? चौंडी. आणि हे अहमदनगर म्हणजे आजच्या अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील जामखेड या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोठे आहे? आता मित्रांनो, संत चोखामेळा यांच्या मृत्यूबद्दल एक कहाणी आहे. ठीक आहे, त्यांचा मृत्यू झाला दरड कोसळून आणि त्यानंतर जेव्हा त्यांचं दहन करण्यात आलं तेव्हा त्यांच्या हाडांमधून देखील विठ्ठल नामाचा गजर होत होता आणि त्यामुळे त्यांची समाधी आहे ती मूळची मंगळवेढा या ठिकाणी आहे. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर आहे. परंतु तरी देखील त्याचं स्मारक आहे ते समाधी म्हणून पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिरासमोर बांधण्यात आलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सतरा, संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म आहे तो चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदर किल्ल्यावर झाला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक पुरंदर. तर मित्रांनो, यांचा जन्म आहे तो अहमदनगर सुभ्यामध्ये झाला होता आणि मृत्यू देखील या सुभ्यामध्ये झालेला होता. ठीक आहे, मृत्यूची तारीख लक्षात ठेवा, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. ठिकाण काय? तुळापूर. प्रश्न क्रमांक अठरा, ॲनी बेझंट व डॅश डॅश यांनी होमरूल चळवळ सुरू केली. आता मित्रांनो, भारत पारतंत्र्यात होताच आणि त्याचवेळी आयर्लंडमध्ये होमरूल लीग मोठ्या प्रमाणात पसरत होती, म्हणजे काय, स्वतःचं शासन मोठ्या प्रमाणात पसरत होतं. मग त्यावेळी भारतामध्ये आयरिश वंशाच्या ॲनी बेझंट यांनी एकोणीसशे पंधरा साली होमरूल चळवळीची कल्पना मांडली आणि एकोणीसशे सोळाला टिळकांनी बेळगाव या ठिकाणी होमरूल चळवळ सुरू केली, होमरूल लीगची स्थापना केली आणि पुढे त्याच वर्षी ॲनी बेझंट यांनी वड्यार या ठिकाणी होमरूल लीगची स्थापना केली. म्हणजे या ठिकाणी ॲनी बेझंट सोबत कोण होतं? लोकमान्य टिळक. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन लोकमान्य टिळक. वर्ष कोणतं? एकोणीसशे सोळा. प्रश्न क्रमांक एकोणीस, दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरात स्थित आहे? मित्रांनो, दीक्षाभूमी म्हणजे काय? तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला त्या ठिकाणाला दीक्षाभूमी हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि हे कुठे आहे? नागपूरमध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक नागपूर.
बौद्ध धर्म स्वीकारलेली तारीख काय होती मित्रांनो? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न. प्रश्न क्रमांक वीस, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना आहे ती दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरला दयानंद सरस्वती यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक एकवीस, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, हा प्रश्न सर्व परीक्षांना विचारला जातो. डिस्कवरी ऑफ इंडिया किंवा भारताचा शोध हे पुस्तक आहे ते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भावार्थ रामायण कोणी लिहिले? मित्रांनो, संत एकनाथांनी एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, एकनाथी अभंगगाथा, रुक्मिणी स्वयंवर, शुकाष्टक टीका, चतुश्लोकी भागवत यासारखे अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. ठीक आहे, आपलं उत्तर काय? पर्याय दोन, संत एकनाथ. प्रश्न क्रमांक तेवीस, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झाली? आता मित्रांनो, नावात काय रामकृष्ण आहे आणि रामकृष्ण परमहंस यांच्या स्मरणार्थच ही स्थापन करण्यात आली होती. आणि कोणी केली होती? त्यांचे सर्वात मोठे किंवा सर्वात प्रिय शिष्य स्वामी विवेकानंद यांनी. आणि कुठे केली होती? तर कलकत्त्यामध्ये बेलूर या ठिकाणी, म्हणून या ठिकाणाला बेलूर मठ असं देखील म्हटलं जातं. तर मित्रांनो, तारीख काय होती? ज्या दिवशी स्थापना केली ती तारीख होती एक मे अठराशे सत्त्याण्णव. ठीक आहे, एक मे अठराशे सत्त्याण्णवला स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना बेलूर मठ कलकत्ता या ठिकाणी केली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, आर्य समाजाचे संस्थापक कोण होते? आता मित्रांनो, आपण आताच पाहिलं आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तारीख किती होती? दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्लासीची लढाई कधी काळी झाली? आता मित्रांनो, प्लासीची लढाई आहे ती बंगालचा नवाब सिराज उद्दौला आणि इंग्रज सेनापती रॉबर्ट क्लाइव्ह यांच्यामध्ये सतराशे सत्तावन्नला झाली होती. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यामध्ये इंग्रजांचा विजय झाला आणि त्यामुळेच भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेला. ठीक आहे, प्रश्न येतो की कोणत्या लढाईने भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेला? कोणती लढाई? प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्न. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर
ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाही आहे किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस, the Bengal gazette या वृत्तपत्राचे संस्थापक कोण? आता मित्रांनो, सुरुवातीला the Calcutta general advertiser या नावानं स्थापन करण्यात आलेलं वृत्तपत्र पुढे बेंगॉल गॅझेट या नावानं ओळखलं जाऊ लागलं. तर मित्रांनो, याचे संस्थापक कोण होते, याची स्थापना कोणी केली होती, कधी केली होती? तर जेम्स ऑगस्टस हिक्की यांनी एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशीला एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशीला कलकत्ता या ठिकाणी कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर या नावानं या वृत्तपत्राची स्थापना केली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन जेम्स हिक्की किंवा जेम्स ऑगस्टस हिक्की. तारीख काय होती, एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी. आधीचं नाव काय होतं किंवा कोणत्या नावानं स्थापना झाली होती, कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर. ठीक आहे, हे काय होतं, साप्ताहिक होतं. यावर देखील प्रश्न येईल की बेंगॉल गॅझेट काय होतं, दैनिक, साप्ताहिक की पाक्षिक? तर मित्रांनो हे काय होतं, साप्ताहिक होतं. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आता मित्रांनो, ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला कधी, एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्यावेळी सर्व संस्थानं भारतामध्ये होती का नव्हती? तर त्यापैकी एक संस्थान होतं हैदराबाद, जे होतं निजामाच्या आधिपत्याखाली, आणि ते आणण्यासाठी भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले आणि त्यामुळे त्याचवेळी आपल्या महाराष्ट्रातील मराठवाड्याचा जो भाग होता तो हैदराबाद संस्थानमध्ये विलीन होता. आणि त्यामुळे ज्यावेळी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद संस्थान भारतामध्ये समाविष्ट झालं त्याच दिवशी मराठवाडा देखील भारतामध्ये समाविष्ट झाला, म्हणून याला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन किंवा हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन असं म्हटलं जातं. तारीख काय होती, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय एक सतरा सप्टेंबर. हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन किंवा हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, किल्लारी भूकंप कोणत्या साली झाला होता? मित्रांनो किल्लारी भूकंप आहे तो एकोणीसशे त्र्याण्णव साली लातूर या जिल्ह्यामध्ये झाला होता आणि यावेळीच या भूकंपामुळे अंदाजे सात हजार नऊशे व्यक्तींचा मृत्यू झालेला होता. ठीक आहे, वर्ष काय होतं? एकोणीसशे त्र्याण्णव, पर्याय एक. प्रश्न क्रमांक एकोणतीस, एकोणीसशे आठ मध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, एकोणीसशे आठ ला सेवा सदन या संस्थेची स्थापना केली होती रमाबाई रानडे यांनी, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? आता मित्रांनो, यावर खूप सारे प्रश्न येतील आणि हे सर्व सोपंच आहे. तर गुलामगिरी हे पुस्तक आहे ते महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. यांच्याबद्दल काय काय पाहायचं होतं? यांचा जन्म, यांचा मृत्यू, त्याचबरोबर यांनी लिहिलेली पुस्तकं. तर, तर मित्रांनो, त्यांनी ब्राह्मणाचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, सार्वजनिक सत्यधर्म यासारखी पुस्तकं लिहिली. त्याचबरोबर तृतीय रत्न नावाचं नाटक लिहिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा देखील यांनी लिहिलेला आहे. ठीक आहे, यावर प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकतीस, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? मित्रांनो, अजिंठा लेणी कुठे आहेत? तर छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सोयगाव या तालुक्यामध्ये आहेत. आणि ती कोणत्या नदीच्या काठावर आहेत किंवा कोणती नदी त्यांच्या जवळून जाते? वाघूर नदी जाते. तर मित्रांनो, यासारखे प्रश्न येतात. प्रश्न काय आलेला आहे या चित्रांमध्ये काय? तर मित्रांनो, या ठिकाणी बौद्ध लेणी आहेत आणि यामध्ये जातक कथांच्या मार्फत आपल्याला संदेश दिला जातोय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? या, या गुहांमध्ये किंवा या लेण्यांमध्ये काय जातक कथा आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, खालीलपैकी कोणी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले? मित्रांनो, आता आपल्याला माहित असेल लोकमान्य टिळक आणि गोपाल गणेश आगरकर यांनी केसरी आणि मराठा वृत्तपत्र सुरू केली आणि त्यानंतर काही कारणास्तव काही वादामुळे आगरकर त्यांच्यापासून वेगळे झाले आणि त्यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सुधारक नावाचं वृत्तपत्र पुणे या ठिकाणी सुरू केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, गोपाल गणेश आगरकर यांनी सुधारक नावाचं वृत्तपत्र पुणे या ठिकाणी सुरू केलं. वर्ष काय होतं? अठराशे अठ्ठ्याऐंशी. तर मित्रांनो, आणखी एक प्रश्न येतो याच्यावर की सुधारक नावाचं वृत्तपत्र कोणत्या भाषेमध्ये प्रसिद्ध होत होतं? तर मित्रांनो, याचं उत्तर काय असतं? मराठी आणि इंग्रजी. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तेहतीस, मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? आता मित्रांनो, भारतातील एक जुनं साम्राज्य होतं विजयनगर साम्राज्य, याची स्थापना हरिहर रॉय आणि बुक्का राय यांनी केली होती. तर मित्रांनो, यामध्ये महिलांना राज्यसेवेमध्ये रोजगार उपलब्ध करून दिला गेला होता. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, विजयनगर साम्राज्य.
हे कुठं होतं मित्रांनो? समजा हा भारताचा दक्षिण भाग आहे तर या ठिकाणी हे या प्रकारे पसरले होतं. खालचा भाग आहे तो पूर्णपणे विजयनगर साम्राज्याचा भाग होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, एकोणीसशे सात मध्ये काँग्रेस विभाजनाचे कारण काय होते? आता मित्रांनो एकोणीसशे सातला काँग्रेसचं सुरत अधिवेशन भरलं होतं आणि या सुरत अधिवेशनामध्ये काय झालं तर काँग्रेसचं दोन गटात विभाजन झालं. आणि का झालं आणि कोणत्या गटामध्ये झालं तर त्यावेळी काहींचं म्हणणं होतं की इंग्रजांसोबत शांततेच्या वातावरणात शांततेच्या वागणुकीनं आपण त्याच्याकडून आपलं राज्य मिळवू शकतो. तर काहींचं म्हणणं होतं की इंग्रजांना शांततेची भाषा समजणार नाहीये, त्यांच्याविरुद्ध जहालवाद वापरला पाहिजे. तर असे दोन गट होते, जहालवादी आणि मवाळवादी. तर मित्रांनो यामध्ये एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनामध्ये फूट पडले होते. म्हणजे आपलं उत्तर काय तर ब्रिटिशांविरुद्ध संघर्षाची पद्धत कोणती असावी यासंबंधी वादामुळे ही फूट पडली होती. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. काहींचं म्हणणं काय होतं, काय असावं, मवाळतेने घ्यावं, आणि काहींचं म्हणणं होतं की इंग्रजांविरुद्ध जहाल नीती वापरायला पाहिजे. प्रश्न क्रमांक पस्तीस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलोची घोषणा कुठून दिली होती? आता मित्रांनो नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना कुठे केली? सिंगापूरमध्ये. आणि त्या संचलनावेळी त्यांनी ही घोषणा दिली होती चलो दिल्ली. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? उत्तर काय सिंगापूर, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक छत्तीस, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणता ऋषी आहे? मित्रांनो महाभारत कोणी लिहिलं? व्यास यांनी. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. वाल्मिकींनी काय लिहिलं? रामायण लिहिलं. तुलसीदासांनी काय लिहिलेलं आहे? रामचरित मानस. प्रश्न क्रमांक सदतीस, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? आता मित्रांनो मीठ उचलून महात्मा गांधींनी कोणती चळवळ सुरू केली होती? सविनय कायदेभंग चळवळ. ज्यावेळी त्यांनी मिठाचा कायदा मोडला त्यावेळी सविनय कायदेभंगाची चळवळ त्यांनी सुरू केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, सविनय कायदेभंग चळवळ. तर मित्रांनो ही चळवळ कधीची आहे? एकोणीसशे तीसची. आणि ही कधी मागे घेण्यात आली? तर जेव्हा गांधी आयर्विन करार झाला त्यावेळी या करारानुसार ही चळवळ मागे घेण्यात आली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? आता मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, शाहू महाराजांचा जन्मदिन सव्वीस जून हा महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो याची स्थापना आहे किंवा याची सुरुवात कधी झाली होती? दोन हजार सहा पासून. ठीक आहे. तर मित्रांनो मुळात याची सुरुवात कधी झाली होती? दोन हजार तीन पासून. ठीक आहे. पण लक्षात काय ठेवायचं? दोन हजार सहा लक्षात ठेवायचं आहे. तीन फक्त स्टोरी सांगतोय तुम्हाला, तीन मध्ये काय झालं होतं सांगतोय. तर दोन हजार तीनला याची सुरुवात करण्यात आली, परंतु त्यावेळी सरकारकडे डेटा नव्हता आणि सरकारला वाटायचं की सव्वीस जुलै रोजी शाहू महाराजांचा जन्म झाला होता, म्हणून दोन हजार तीन ते दोन हजार सहा, दोन हजार तीन ते सहा काय केलं सरकारनं? सव्वीस जुलै हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला. परंतु जेव्हा तारीख फिक्स झाली त्यावेळी म्हणजे दोन हजार सहा पासून सव्वीस जून हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातोय. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केली? मित्रांनो, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना आहे ती महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे सहाला केली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न क्रमांक चाळीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस कुठे झाला? शिवनेरी किल्ल्यावर, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, याचा मृत्यू कधी झाला असा प्रश्न येऊ शकतो. कधी झाला? तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झालेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळजवळ साडेतीनशे किल्ले होते, परंतु प्रश्न काय येतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या कारकिर्दीत बांधून घेतला होता? तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की असा प्रश्न आला तर फक्त दोनच पर्याय असतील. कोणता? प्रतापगड आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे, प्रतापगड आणि सिंधुदुर्ग हे दोन किल्ले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत बांधून घेतले होते. म्हणजे या ठिकाणी पहा, पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? प्रतापगड आलेला आहे, म्हणून पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर काही ठिकाणी सिंधुदुर्ग हा पर्याय येऊ शकतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पुणे येथील शनिवारवाडा कोणी बांधला? मित्रांनो, पुणे येथील शनिवारवाडा आहे तो सतराशे छत्तीस मध्ये पहिला बाजीराव पेशवा यानं बांधला होता. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक पेशवा. ठीक आहे. बेचाळीस, खालील घटनाक्रम कालानुसार लावा. प्लासीची लढाई, पानिपतची तिसरी लढाई, असहकार चळवळ, भारत छोडो चळवळ. आता या ठिकाणी पहा, प्लासीची लढाई किती होती? सतराशे सत्तावन्न. पानिपतची तिसरी लढाई सतराशे साठ, असहकार चळवळ एकोणीसशे वीस आणि भारत छोडो चळवळ एकोणीसशे बेचाळीस. मग क्रम पहा, एक दोन तीन चार आहे असा क्रम असणार आहे, म्हणजेच पर्याय एक, एक दोन तीन चार हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, हा प्रश्न आपण आधीच पाहिला. अठराशे सत्तावन्न स्वातंत्र्य समर कोणी लिहिला? विनायक दामोदर सावरकर यांनी. पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, खालीलपैकी कोणते एक हडप्पाकालीन शहर नाही? मित्रांनो, हडप्पा संस्कृती आपल्याला माहीत आहे, तर त्यावेळी त्यामध्ये खूप साऱ्या शहरांचा शोध लागलेला होता. त्यामध्ये कोणते कोणते होते? मोहेंजोदडो होतं, चहुंदडो, लोथल, सुरकोटडा, बाणवली, धोलवीरा ही शहरे यामध्ये सापडली होती. मग या ठिकाणी कोणते आहेत पहा, मोहेंजोदडो आहे, धोलवीरा आहे आणि लोथल आहे. लोथल काय होती? गोदी होती. मग हे तिन्ही पण आहेत. आणि मेहरगड होतं का? नाहीये. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, मेहरगड हे हडप्पाकालीन शहर नाही.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? मित्रांनो, प्रवासी भारतीय दिवस का साजरा केला जातो? तर नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेहून भारतात परतले होते आणि त्यामुळेच हा दिवस दरवर्षी भारतामध्ये प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस? नऊ जानेवारी. महिना कोणता? जानेवारी. म्हणून पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, पुढे काय पाहायचं आहे की हा दिवस कधीपासून सुरू झाला? तर मित्रांनो, हा दिवस साजरा करण्यासाठी सुरुवात झाली होती दोन हजार तीन साली. ठीक आहे, लक्षात ठेवा, प्रश्न येईल की कोणत्या वर्षापासून भारतामध्ये प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो? कोणतं वर्ष? दोन हजार तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आता मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस काय आहे? बारा जानेवारी. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तारीख काय? बारा जानेवारी. लक्षात ठेवा, त्यावर प्रश्न येऊ शकतो. पन्नास, मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण? मित्रांनो, मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ग्रंथ कोणी लिहिला? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्या सर्वांसाठी आहे. सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे कोणत्या सामाजिक संघटनेचे ब्रीदवाक्य होते? मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, डिप्रेस्ड क्लासेस मिशन की बहिष्कृत हितकारिणी सभा? तर चला, ज्याने ज्याने अभ्यास केला त्यांना याचं उत्तर येईलच. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजच्या व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर ज्या मित्रांचा अजून पेपर झाला नाहीये, त्याचबरोबर जे मित्र पुढच्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला वाटतं की टेलिग्राम बॅन होणार आहे त्यांनी लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.